पुणे आणि पुण्याच्या आजूबाजूच्या परिसरात मागील काही महिन्यांपासून बिबट्यांचा वावर चांगलाच वाढला आहे. या बिबट्यामुळे अनेक परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. बिबट्याने मानवी वसाहतीत प्रवेश करणं हे काही नवीन बाब राहिली नाही. मंगळवारच्या रात्री मात्र बिबट्याने थेट पुण्यातील रुग्णालयातच प्रवेश केला आणि चांगलीच खळबळ उडाली. व्हिडिओत पुढं काय घडलं पाहण्याआधी S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. वेळ रात्री 10:30ची होते आणि रुग्णालयाच्या वॉर्डचं दार बंद होतं, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. जुन्नर तालुक्यातील आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयात बिबट्यानं प्रवेश केला होता. भक्ष्याच्या शोधात हा बिबट्या खाजगी रुग्णालयाच्या इमारतीत पोहोचला होता. तातडीनं वन विभागाच्या पथकाला या ठिकाणी पाचारण करण्यात आलं. पथकाने सापळा रचला, पण त्यावेळी वनरक्षक कैलास भालेराव यांच्यावर बिबट्यानं हल्ला केला. त्यात त्यांच्या हाताला मोठी इजा झाली. त्यानंतर काही वेळाने बिबट्याने इमारतीतून लगतच्या पत्र्यावर झेप घेतली आणि तिथून शेजारच्या जंगलात पळ काढला. हा थरार पाहण्यासाठी बग्यांची मोठी गर्दी झाली होती. जखमी वनरक्षकावर उपचार सुरू आहेत. हा सगळा प्रकार कळताच पुण्यातील रुग्णालयाजवळ हा थरार पाहण्यासाठी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. या गोंधळामुळे बिबट्या जेरबंद करण्यात अडचणी निर्माण झाल्या. मागील काही दिवसांपासून पुणे जिल्ह्यात विविध भागामध्ये बिबट्यांचा वावर दिसून येतो आहे. त्यामुळे अनेक नागरिक धास्तावले आहेत. पाण्याच्या शोधात हे बिबटे वस्तीत शिरत असावेत असा अंदाज आहे. मात्र या बिबट्यांच्या अशा वावरामुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे.